ट्रक टँकर चालकांनी पुकारलेल्या संपाचे ठिकठिकाणी परिणाम जाणवू लागलेले आहेत. टँकर चालक देखील या संपात सहभागी असल्यानं राज्यातील अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेलचा तुटवडा भासण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर या भीतीपोटी राज्यात अनेक ठिकाणी पेट्रोल पंपाबाहेर टाकी फुल करण्यासाठी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. तर दुसरीकडे इंधनाचा तुटवडा जाणवणार नाही आणि सर्व पेट्रोल पंप खुले राहतील असं ऑल इंडिया पेट्रोल डीलर्स असोसिएशननं स्पष्ट केलेलं आहे. वाहन चालकांनी पुकारलेल्या चक्काजाम आंदोलनामुळे शहरात पेट्रोल पंपावर वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या. बहुतांश पंप पेट्रोल खरं तर पहिल्या दिवशीच कोरडेठाक पडले आणि रात्री उशिरा पेट्रोल पंप बंद झाले तरी वाहनस्वारांची गर्दी हटत नसल्यामुळे पेट्रोल पंपावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. केंद्र सरकारनं आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याच्या विरोधात तीन जानेवारीपर्यंत संप सुरू राहणार आहे. टँकर चालक देखील या संपात सहभागी असल्यानं राज्यातील अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेलचा तुटवडा भासू लागलेला आहे आणि अहमदनगर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पेट्रोल पंपाबाहेर पेट्रोल भरण्यासाठी वाहनांच्या रांगा लागल्या. कोल्हापुरातील वाहतूकदारांचा संप अखेर मागे घेण्यात आलेला आहे. पेट्रोल डिझेलचा पुरेसा साठा उपलब्ध असून तेल कंपन्यांच्या प्रतिनिधींसोबत चर्चा सुरू असून अफवेला बळी न पडण्याचं आवाहन करण्यात आलंय. आगामी लोकसभा निवडणुकीआधी इंडिया आघाडीतील घटक पक्षातील जागा वाटपाच्या वाटाघाटींना या आठवड्यापासून गती मिळण्याची शक्यता आहे. त्यासाठी पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवारी चार जानेवारी रोजी काँग्रेसच्या महत्त्वपूर्ण बैठका होत असून त्यामध्ये जागा वाटप आणि जाहीरनामा तसंच भारत न्याय यात्रेचा आराखडा निश्चित केला जाणार आहे. शरद पवार गटाचे दोन दिवसीय ज्योत निष्ठेची लोकशाहीच्या संरक्षणाची या शिबिराला तीन जानेवारीपासून शिर्डीमध्ये सुरुवात होणार आहे आणि शरद पवारांसह सर्व महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी या शिबिराला हजर राहणार आहेत. आगामी निवडणुकांसंदर्भात हे शिबिर महत्त्वाचे ठरणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भारिप बहुजन महासंघाला खिंडार पडलेला आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. शिवसेनेच्या मातोश्री जनसंपर्क कार्यालयामध्ये भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. मराठा आरक्षणासंदर्भात आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये ही महत्त्वाची बैठक होणार आहे. या समितीनं घेतलेले निर्णय आणि अंमलबजावणी याचा आढावा घेतला जाईल. मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांच्या उपस्थितीमध्ये वीस जानेवारीपासून आंदोलन केलं जाणार आहे आणि या आंदोलनामध्ये नाशिक जिल्ह्याचा सिंहाचा वाटा असणार असल्यानं हे आंदोलन यशस्वी करण्याचा निर्धार नाशिक जिल्हा सकल मराठा समाजाकडून करण्यात आलाय. त्यासाठी आज पुन्हा बैठक घेतली जाणार आहे. आणि आता एक मोठी बातमी, विदर्भातील ट्रक चालकांनी संप मागे घेतलेला आहे. नागपूरमधील ट्रक चालकांनी हा आपला संप मागे घेतला असल्याचं कळतंय. विदर्भातील ट्रक चालक संघटनेचा हा मोठा निर्णय.
आणि त्यामुळे आता ट्रक वाहतूक सुरळीत होणार आहे. नागपूरसह विदर्भातील ट्रक चालकांनी आपला संप अखेर मागे घेतलेला आहे. नागपूर शहरात येणाऱ्या सर्व महामार्गांवर वाहतूक सध्या सुरळीत सुरू झालेली आहे आणि केंद्र सरकारच्या नवीन मोटर वाहन कायद्याविरोधात हा संप करण्यात आला होता. मात्र रात्री संप मागे घेण्यात आलेला आहे. टँकर चालकांनी खरं तर त्यांचा संप मागे घेतलेला आहे. पेट्रोलची वाहतूक देखील त्यामुळे आता सुरळीत होणार आहे आणि ट्रक चालकांनी आपला संप मागे घेतल्यानं अनेकांना दिलासा मिळालाय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, विदर्भातील ट्रक चालकांनी आपला संप मागे घेतलेला आहे, काय अपडेट?
खरं तर केंद्र सरकारचा जो नवीन कायदा आहे तो ड्रायव्हर ट्रक ड्रायव्हरच्या हिताचा नाही किंवा इतरही ड्रायव्हरच्या हिताचा नाही आणि त्याविरोधात जे आहे ते काल ट्रक ड्रायव्हर आणि त्यांच्या संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झाल्या होत्या. नागपूरमध्ये देखील नागपूर भंडारा रोड असेल, नागपूर अमरावती रोड असेल, या रोडवर चक्काजाम आंदोलन जे आहे ते या ट्रक ड्रायव्हर संघटनेकडून केलं जात होतं आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात जे आहे ते वाहतूक विस्कळीत झाली होती. महामार्गावर जे आहे ते सात आठ किलोमीटरच्या लांबच लांब रांगा देखील लागल्या होत्या, नागरिकांची गैरसोय झाली होती. मात्र आता ट्रक चालक संघटनांनी नागपूर आणि विदर्भातला हा जो संप आहे तो मागं घेतल्याची माहिती जी आहे ती समोर येते. त्यामुळं जे नागपूरला जोडणारे राष्ट्रीय महामार्ग आहेत त्या राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक जी आहे ती सध्या सुरळीत पद्धतीनं सुरू आहे. मात्र आता या संपामुळे जे आहे ते पेट्रोल डिझेलचे टँकर येणार नसल्यामुळं नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण होतं. पुढील तीन चार दिवस पेट्रोल पंप बंद असेल. त्यामुळे काल आपण पाहिलं होतं की नागपूर शहरातल्या सर्वच पेट्रोल पंपावर नागरिकांनी पेट्रोल डिझेल भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मात्र नागपूर जिल्ह्यात आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जे आहे ते पेट्रोल डिझेलचा पंप चालकांकडे सफिशियंट स्टॉक आहे. त्यामुळे समजा हे आंदोलन सुरूही राहिलं तरी त्याचा परिणाम जो आहे तो कुठल्याही पद्धतीनं नागरिकांवर होणार नाही. त्यामुळे नागरिकांनी पॅनिक होऊ नये असं आवाहन देखील पेट्रोल पंप चालकांच्या संघटनांकडून केलेलं आहे. सरकारसोबत या सगळ्या बाबतीत बोलणं सुरू आहे. त्यामुळे ट्रक चालकांनी आता आंदोलन मागे घेतलेलं आहे. त्यामुळे नागपूरमधली आजची वाहतूक जी आहे ती सुरळीत राहील अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
बरं उदय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता पुन्हा एकदा बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार यांनी आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सामान्यांच्या सेवेसाठी पंतप्रधान मोदींना बळ मिळू दे आणि भाजपचं सरकार राज्यासह केंद्रात देखील यावं असं साकडं त्यांनी देवीला घातलं. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून स्वाभिमानी नारा कर्जमुक्त सातबारा हे अभियान राबवण्यात येत आहे आणि या अभियानाची सुरुवात आई तुळजाभवानी देवीची आरती करून करण्यात आली.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची घोषणा केलेली आहे आणि यावेळी त्यांनी राजू शेट्टींवर निशाणा साधलाय. दरवेळी राजू शेट्टी संघटना स्वतंत्र लढणार अशी घोषणा करतात, पण ऐनवेळी वेगवेगळ्या पक्षाशी युती करतात. त्यामुळे राजू शेट्टींनी कुणाशीही युती किंवा आघाडी करावी, मात्र बुलढाणा लोकसभेची जागा ताकदीनं लढणार असल्याचं तुपकर यांनी जाहीर केलं. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे बंगाल उपसागरातून बाष्पयुक्त वारे राज्यात येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या आठवड्याच्या अखेरीस म्हणजेच पाच जानेवारी दरम्यान कोकणासह मध्य महाराष्ट्रात देखील तुरळक पावसाची शक्यता वर्तवली जाते. पाच जानेवारी नंतर दोन ते तीन दिवस तुरळक पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील चौऱ्याऐंशी पोलीस अधिकाऱ्यांनी ज्येष्ठता यादीमध्ये वर असलेल्या तुकडीपूर्वी पोलीस निरीक्षक पदावर पदोन्नती मिळवण्यासाठी मॅटमध्ये प्रकरण दाखल केलं. त्यामुळे राज्यभरातील सहाशे पोलीस उपनिरीक्षक ते पोलीस निरीक्षक दर्जाच्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची पदोन्नती रखडलेली आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावी आणि बारावीच्या लेखी परीक्षा पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत आणि त्या अनुषंगानं सीबीएसईनं विद्यार्थी आणि पालकांसाठी दूरध्वनीद्वारे मोफत समुपदेशन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या अंतर्गत विविध शाळांमधील पासष्ट मुख्याध्यापक, प्रशिक्षक समुपदेशक आणि विशेष मार्गदर्शकांकडून समुपदेशन केलं जाणार आहे. तरुण पिढीला रोजगारक्षम बनवण्यासाठी कौशल्य प्रशिक्षणाकडे वळवणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ही बाब विचारात घेऊन पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील व्यक्तींना रोजगारक्षम बनवण्यासाठी महाराष्ट्रातील शंभर महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र सुरू केली जाणार आहेत, अशी घोषणा कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी केली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळाकडे उपलब्ध असलेल्या दुकानांचा ई लिलाव अखेर मार्गी लागण्याची चिन्ह आहेत. मुंबईतील एकशे सत्तर दुकानांच्या ई लिलावासाठी जाहिरात तयार करण्याच्या प्रक्रियेला वेग आला असून दुकानांच्या विक्रीची जाहिरात जानेवारी अखेरीस प्रसिद्ध होणार आहे. प्रस्तावित विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिकेच्या मधोमध मेट्रोसाठी मार्गिका तयार करण्यात येते आणि या मार्गिकेवर पूर्वी चौतीस स्थानकं प्रस्तावित होती. ही संख्या आता पन्नास पेक्षा अधिक होणार आहे आणि यासाठी अभ्यास गट नेमण्यात आलेला आहे, अशी माहिती मुंबई महानगर रस्ते विकास महामंडळाच्या सूत्रांनी दिलेली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळानं गोरेगावमधील सिद्धार्थनगर पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत आता शहात्तर दुकानं बांधण्याचा निर्णय घेतला. या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. मात्र सिद्धार्थनगरमधील रहिवाशांनी दुकानांच्या या प्रकल्पाला विरोध केलाय. धाराशिव गायरान जमीन कायमस्वरूपी द्या आणि मानवाधिकार अधिकाऱ्यांचं आंदोलन खरं तर करण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिक्रमण केलेल्या गायरान जमिनी कायमस्वरूपी नावे करून देण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. नववर्षाचं औचित्य साधत राष्ट्रवादीच्या ajit pawar गटानं आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन करण्यास सुरुवात केलेली आहे. मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते पदाधिकारी तरुणींना नियुक्तीपत्र देण्यात आलं. निवडणुकांसाठी जळगाव जिल्ह्यात पक्ष संघटनेच्या कामाला जोरदार सुरुवात झाल्याचं पाहायला मिळालं.
धरणगावातील विकास कामांच्या लोकार्पणावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी आपल्या खास शैलीत भाषण करत चांगलीच फटकेबाजी केली. जनतेच्या आशीर्वादानं मंत्री झालोय, त्यांच्यासाठीच छोटी कामं करत असतो, तर माझ्या मतदारसंघातील रस्त्यांसारखे रस्ते कुणाच्याच तालुक्यात नाहीत असं म्हणत गुलाबराव पाटलांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. राज्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसात तेवीस लाख नव्वद हजार पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांचे बारा लाख सत्याऐंशी हजार एकशे पंचेचाळीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय आणि या शेतकऱ्यांना मदतीसाठी निकषानुसार एक हजार तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांच्या मदतीची गरज आहे. अवकाळीचा मोठ्या क्षेत्राला फटका बसल्यामुळे खरीपातील शेतीमालासह फळं आणि भाजीपाल्याच्या उत्पादनावर परिणाम झालाय. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत राहुल नगर सादात खरं तर या रस्ता बाधित पंचवीस मालमत्तांचं अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे आणि शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील राहुल नगर सादात नगर इथे स्मार्ट सिटी अंतर्गत रस्त्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. मुळशी तालुक्यातील महत्त्वाच्या रस्त्याची दुरवस्था पुणे शहराला चिकटून असलेल्या म्हाळुंगे नांदे रस्ता प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला आहे. विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी आणि प्रवासी यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा ठरू शकणारा हा रस्ता भल्या मोठ्या खड्ड्यांच्या साम्राज्यात असल्यानं अक्षरशः शरीरातील अवयव खिळखिळी झाल्याशिवाय राहत नाही. प्रलंबित मागण्यांसाठी गोंदिया जिल्ह्यातील नऊशे नव्याण्णव स्वस्त राशन धान्य दुकानदारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारलाय. तर गोंदिया येथील शासकीय इमारतीसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केलं आणि या आंदोलनाचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलंय. जालन्यामध्ये पेट्रोल संपायच्या अफवेनं पेट्रोल पंपावर वाहनधारकांनी तुफान गर्दी केली. केंद्र सरकारनं मोटर वाहन कायद्यात जाचक अटी घालून नवीन कायदा लागू केलाय आणि वाहन चालकांनी तीन दिवसीय आंदोलन करण्याचं ठरवलंय. याचे पडसाद जालन्यामध्ये उमटले असून पेट्रोल संपणार असल्याची अफवा पसरली आहे आणि रात्रीच्या वेळेला वाहनधारकांनी पेट्रोल पंपावर तुफान गर्दी केली. टँकर ट्रक चालक, आरटीओ अधिकारी, ऑइल कंपन्यांचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांची मनमाडच्या पानेवाडी इथे बैठक झाली. तब्बल तीन तास चाललेल्या या बैठकीत कोणताही तोडगा निघू शकला नाही आणि त्यामुळे आज सलग दुसऱ्या दिवशी देखील संप सुरूच राहणार आहे. या.